आज एकटी आले, नवऱ्याची वरात काढणार आहे पण घरी जाऊन. आता समोरची आणि जाते, कारण मॅमला पण लेट होतो, वाजले बघा दोघींनी आवडीने बघा का. ठीक आहे. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चालली आहे माहीम स्टेशनला, ते म्हणजे मी चालले फेशियल करायला. आणि आज पण माझ्या नवऱ्याने ना मला टांग दिले, ते म्हणजे मी त्याला 2 दिवस आधी सांगितलेलं की मला पार्लरमध्ये जायचं आहे आणि तू मला तिथे सोड कर, पण आता एंड टायमाला तो मला नाही बोलला आणि माझा एवढा डोका फिरला आहे ना. पण मी समोरच्याला शब्द दिलाय ना की बाबा हा मी येणार आहे करून, तू ये करून, त्यामुळे आता मला जायचं आहे. तर चला आज एकटी चालले, हे पण माहीम स्टेशनला पहिल्यांदा एकटी जाते. तर चला आता नको उचलू नेत्रा फोन, आता फोन करतोय तो आणि माझा फोन उचल. तर चला आता मी जाते. नेत्रा हाय घरी, नेत्राचीच वाट बघत होती. फायनली मी आली आहे पार्लरमध्ये आणि आता मला फेशियल करायचं आहे. मेन गोष्ट मी आले ना, त्या मॅम थोड्या लाजतात हा, त्यामुळे ते येणार मॅम तुम्ही नाही मॅम बिलकुल. आणि मी ह्या पार्लरमध्ये ना 2 वर्षानंतर येते हे पण फेशियल करायला, कारण आमच्या इथे हाय पार्लर, पण एब्रो अपर लिप्स ह्यासाठी ठीक आहे, पण ते फेशियलसाठी ठीक नाही आहे. आणि मी कधी केलं पण नाही त्या पार्लरमध्ये. तर मी बोलली चला, आणि खास करून ह्या पार्लरची अपॉइंटमेंट कमी घ्यायची, पण मॅमची जास्ती घ्यायला लागते, कारण मॅम असेल तरच पार्लरमध्ये यायचं मन करतो, नाही तर नाही, स्पष्ट सांगते मी. तर चला मॅम फेशियल करायचं आहे. चेहरा बघा माझा कसं काय झालंय, काय करायला लागेल.
ब्लीच करायला.
आणि आमची मॅम ना फाल्गुनी पाठक सारखी दिसते पार्लरवाली आमची. मेन गोष्ट ना ते लाजतात नाही तर मी तुम्हाला दाखवलं तरी मी जाता जाता एक झलक दाखवेन, बघूया आता नाही दाखवते. बघा आल्याला अशी फ्रीमेंट राहते हा पार्लर, आणि असं मला राहायला आवडतं. मेन गोष्ट आज एकटी आले, नवऱ्याची वरात काढणार आहे पण घरी जाऊन. आता फायनली माझा फेशियल झालाय आणि फेशियल करायच्या आधी मी स्पा पण करून घेतला, कारण ह्याच पार्लरमध्ये मी आधी सुरुवातीला यायची, पण आता 2 वर्ष झाले येणं बंद केलेला. कारण पण सांगते, कारण हा पार्लर आहे ना माहीम साईडला आहे आणि यायचं म्हटलं ना तर लय मला टाईम लागतो आणि वेळसुद्धा काढायला लागतो, कारण मॅम आहे ना त्या वेळ काढून येतात, कारण त्याच मेन नसतात पार्लरमध्ये. मग मी त्यांना म्हणजे सांगितलेलं की आज तुम्ही भेटा करून पार्लरमध्ये, म्हणजे या करून. तर मॅम आज आलेले होते आणि मॅमनी बघा माझे हे असे पुढचे केस पण थोडे मी सांगितलं मॅमला जरा कट करा करून, तसे केस कापले आणि फेशियलसुद्धा झाला आहे. आणि आता फेशियलचा थोडा ग्लो येतो आहे आणि हेअर स्पा पण खूप सुंदर आणि छान केला आहे. मला खूप आवडतं ह्या पार्लरमध्ये आणि मॅम असेल तरच आवडतं. मी अजून एकदा सांगते, मॅम येत नाही. मी रिक्वेस्ट केला, मॅम तुम्ही या जरा करा बघा, म्हणजे ऐकतच नाही त्या. काय असतं मॅम बघा आता मला असे असे करतात, जरा सुद्धा येत नाही. माझ्या आधीच्या खूप जुन्या ब्लॉगमध्ये सुरुवातीला ना मी यूट्यूब चालू केलेलं आणि तेव्हा मी ह्या पार्लरमध्ये आलेले आणि मी केलेलं बंद होतं आणि तेव्हा मॅम हाय माझ्यासोबत, पण आता येत नाही, त्यांना आवडत नाही. तर मी कशी दिसते सांगा मला कमेंटमध्ये. आणि हे आता हेअर स्पा केले म्हणून थोडं केस असे मस्तपैकी छान वाटतात आहे. आणि इकडचे पण केस बघा मला पाहिजे होते तसे मॅमने कापून दिले. फेशियल पण केलं आहे आणि काही करताना मी काही दाखवलं नाही, कारण बोलतात ना त्या आपल्या परिस्थितीत म्हणजे तशा परिस्थितीत आपण नसतो म्हणून दाखवण्यासारखं नव्हतं. आणि मॅम तर लाजतातच आहे, त्यांना आवडत नाही, त्यामुळे बिलकुल मी दाखवलं नाही. मी फक्त अशी असं तरी बघितलं, असे चेहरा लपवतात आहे, दाखवतच नाही आहे ते स्वतःचा चेहरा. ले ले लाजतात. चला पार्लर तरी दाखवते. हे बघा असं मॅम इथे बसलेले असतात, ते पण मी आले म्हणून मॅम आल्या. आणि असा इथे केस विस धुवायचं, ते इथे असं फेशियल करायचं आहे. आणि हे असं छोटंसं नाही आहे, मोठं पार्लर आहे, खूप चांगला पार्लर आहे समोरचे. आणि जाते कारण मॅमला पण लेट होतो, वाजले 10, 10 काय 10:30 वाजायला आले. आलेली कधी माहिती मी 6:30ला. तर चला आता घरी जाऊया. बघा घ्यायला मध्येच मला. आणि आता आम्ही खातोय शिवाजी पार्कात मक्याचं काय होय, चीज मका ना,
Cheese corn.
Cheese corn. योगिनी नेत्रा तुम्ही दोघींनी बघा, आम्ही इथे शिवाजी पार्कात, हा बघा शिवाजी पार्कात आम्ही आलो आहे आणि खातोय चीज. काय हो चीज, काय Cheese corn, ठीक आहे.
Cheese corn. थोडा चाहिए ना?
हे बघ नेत्रा योगिनी, पप्पा मला काला खट्ट्याचा सरबत देतोय, बघितलं.
बघा दोघींनी आवडीने बघा. चला, फायनली आली मी घरी आणि वाजले आता रात्रीचे 11. मेन गोष्ट, मिस्टरांवर राग घेतलेला होता.
बस, ते राहू दे.
आज माझ्या मिस्टरांना कुठली कोणती ताई भेटलेली होती आणि तिने माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही ब्लॉग करता, तुम्ही छान करता करून. त्या ताईंना thank you. Mister, तुम्ही पण बोला thank you.
हो, खरोखर thank you. आणि ते खूप चांगले बोलत होते आणि चांगला प्रतिसाद देत होते.
फक्त एवढंच की माझ्या मिस्टरनी नाव नाही विचारलं. तर आता प्लीज सॉरी, माझे मिस्टर जरा <laughs> म्हणजे मी पण एक्सायटिंग झाली असती त्याच्या जागेवर असली असती, कारण आम्हाला समोरचा माणूस अजूनपर्यंत एक ताई कमेंट करत होती, तिला मी उत्तर दिलं. आता कुठली अचानक ताई येऊन अशी अचानक बोलली म्हटलं तरी अजीब आहे. प्रयत्न चालू आहे यूट्यूबवर करते, बघूया पुढे काय कसं होईल माहीत नाही ना, पण तुमचा सपोर्ट असेल तर नक्की खूप चांगलं होईल. आणि चला, आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. चला, बाय बाय, गुड नाईट.